तर आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे. आर्थिक घोटाळ्यामध्ये सापडलेल्या न्यू इंडिया सहकारी बँकेला ठेव विमा आणि पतहमी महामंडळानं दिलासा दिलाय. पाच लाख रुपयांपर्यंतच्या ठेवींना D I C G C तर्फे विमा संरक्षण मिळाले. यासाठी पात्र सर्व ठेवीदारांना D I C G C कायदा एकोणीसशे एकसष्टच्या कलम अठरा ए अन्वये पैसे दिले जाणार आहेत. मात्र यासाठी बँकेनं पात्र ठेवीदारांची यादी या महामंडळाला देणं अनिवार्य आहे. ही माहिती डी I C G सीनं आपल्या वेबसाईटवरती दिलेली आहे. त्यामुळे पाच लाखांपर्यंत ठेवींना विमा संरक्षण देण्यात आलेलं आहे आणि तशी या स्वरूपाची यादीच ही जाहीर करण्यात आलेली आहे. अधिक माहिती घेऊयात आमची प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान यांच्याकडनं. भाग्यश्री, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, डी I G सीने दिलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार आणि दिलेल्या आराखड्यानुसार ठेवीदारांनी आपल्या ठेवी परत मिळवण्यासाठी अर्ज करून तो बँकेकडे द्यायचा आहे. या अर्जासोबत आवश्यक ती कागदपत्र द्यावी लागणार आहे ठेवीदारांना आणि संबंधित ठेवीदारांनी डी I G C कडून मिळणारी रक्कम जमा करण्यासाठी दुसरा बँक खाते क्रमांक देणेही अनिवार्य केलेलं आहे. हे खाते जे आहे हे आधार लिंकशी संलग्न असणे गरजेचे आहे असं देखील डी I G सीने त्यांच्या वेबसाईटवर टाकलेलं आहे. या व्यतिरिक्त अर्ज देण्याची जी लास्टची तारीख आहे ती तीस मार्च दोन हजार पंचवीस आहे. या अर्जातून पात्र अर्ज निवडून त्यांना चौदा मे दोन हजार पंचवीस पासून ही जी रक्कम आहे ती अदा केली जाणार आहे असेही डी I G सीने सांगितलेलं आहे. लाखो खातेदार या न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये आहेत. या बँकेचा एकशे बावीस कोटी रुपयांचा गैरव्यवहार झालेला होता आणि त्यानंतर आरबीआयने त्यांची जी खाती आहेत ती गोठवलेली होती. कुठलाही जो व्यवहार आहे तो नव्वद दिवसांसाठी बँकेतून होणार नाही अशी नोटीस देखील लावलेली होती. त्यानंतर खातेदारांना आपल्या पैशांचं नेमकं काय झालं याची माहिती मिळत नव्हती. मात्र डी I G सीने आता त्यांच्या वेबसाईटवर टाकलेलं आहे की पाच लाखापर्यंत जे पैसे आहेत त्याच्यावर विमा मिळणार आहे, त्यामुळे तुमची रक्कम जी आहे ती सुरक्षित आहे. फक्त कुठल्याही पद्धतीत फ्रॉड आणखीन वाढू नये यासाठी आम्ही हे निर्बंध लावलेले आहेत असं देखील सांगितलेलं पाहायला मिळतंय. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद भाग्यश्री या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.